पोलीस पाटलावरती हल्ला केल्याप्रकरणी वाळू तस्कर असलेल्या दोन भावांना न्यायालयानं 3 वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली.
29 जुलै 2019 रोजी पहाटे तेलगाव कुसूर रस्त्यावर महसूल विभागाच्या पथकानं अवैध वाळू वाहतूक करणारा MH 13 G 0930 हा ट्रक पकडला होता. हा ट्रक जप्त करून मंद्रुप पोलीस ठाण्याकडे नेला जात होता. त्यावेळी खानापूरचे पोलीस पाटील सिद्धाराम हणमंतराव पाटील, वय 55, हे आपल्या मोटारसायकलीवरून महसूल पथकासोबत मार्गावर होते. मंद्रुप येथील इंदिरानगर परिसरात आरोपींनी सिद्धाराम पाटील यांची मोटारसायकल अडवून त्यांना बेदम मारहाण केली आणि त्यांच्याकडील ऐवज लांबवून जबरी चोरी केली. या प्रकरणी पोलीस पाटील सिद्धाराम पाटील यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध तक्रार दाखल केली होती. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट SS Kyatam यांनी प्रभावी युक्तिवाद केला. तत्कालीन PSI Ganesh Pinguwale यांनी या प्रकरणाचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं रमेश संगप्पा वाघमारे आणि प्रकाश संगप्पा वाघमारे, दोघे राहणार मड्डीवस्ती, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, या दोन भावांना दोषी ठरवून 3 वर्षे सक्तमजुरी आणि प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड ठोठावला. या प्रकरणात कोर्ट पैरवी म्हणून ग्रेड PSI Vijaykumar Jadhav आणि पोलीस कॉन्स्टेबल पूजा काळे यांनी काम पाहिलं. या निकालानंतर सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या आणि वाळू तस्करीत गुंतलेल्या गुन्हेगारांमध्ये धडकी भरली आहे.